नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ajit Kumar Shingarputre भूगोलच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. कालच्या तासामध्ये आपण हवामानविषयी माहिती समजून घेतलेली होती. तर उन्हाळा, उन्हाळ्यातील हवामानाची परिस्थिती आणि ऋतू, महाराष्ट्रातील ऋतू नेमके कोणते आहेत तर याचा आढावा घेतलेला आहे. तर आजच्या तासामध्ये पावसाळा व नैऋत्य मान्सून वाऱ्याच्या काळातील हवामानाची परिस्थिती नेमकी कशी होती याचा आढावा घेणार आहोत. तर बघा, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. जे तुम्ही आता शालेय पाचवी सहा पाचवी ते नववीच्या पाठ्यपुस्तकामध्ये हवामान विषय हा कॉमन विषय असलेला दिसून येतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील भूगोल हा अतिशय महत्त्वाचा विषय चालू आहे. तर सात आठ दिवसामध्ये आपलं लेक्चर पूर्ण होईल. जे जुने विद्यार्थी आहेत त्यांनी व्हिडिओ रोज पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, नवीन विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचायचा आहे. तर बघा, हेडिंग आहे, दुसरा पॉइंट आहे पावसाळा, पावसाळा नैऋत्य मान्सून, नैऋत्य मान्सून, नैऋत्य मान्सून वाऱ्याच्या काळातील, वाऱ्याच्या काळातील वाऱ्याच्या काळातील हवामानाची परिस्थिती, हवामानाची परिस्थिती. तर बघा, या पॉइंटमध्ये बघा भारतीय मान्सूनची संकल्पना पाहणार आहोत. भारतीय मान्सूनची संकल्पना. तर बघा, भारतीय मान्सूनची संकल्पना समजण्यासाठी मान्सूनची ठळक वैशिष्ट्ये पाहू. या सर्वसामान्य भारतीयांच्या मते मान्सून म्हणजे केवळ पाऊस होय, तर खालच्याच्या दृष्टीने होडी वलविण्यासाठी सागरात वाऱ्याची दिशा कशी आहे. वातावरण शास्त्रज्ञांच्या मते मान्सून म्हणजे भारतीय उपखंडातील जानेवारी ते जुलै काळातील प्रचलित वाऱ्याची उलटसुलट दिशा म्हणजे मान्सून होय. तर मग मान्सून निर्मितीच्या बाबतीत परंपरागत स्पष्टीकरण याच्यात दिलेलं आहे. तर बघा काय दिलं, तर उन्हाळ्यात आशिया खंडाच्या अंतर्गत प्रदेशात तापमान जास्त असल्याने, म्हणजे काय म्हणजे महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये याच्यात दिलेलं आहे. तर बघा, उन्हाळ्यात आशिया खंडाच्या अंतर्गत प्रदेशाचे तापमान जास्त असल्याने काय झालं, पुढे हवेचा अतिशय कमी दाबाचा प्रदेश निर्माण होतो. भारतीय उपखंडाच्या वायव्य हवेचे स्वतंत्र कमी दाबाचे केंद्र निर्माण होते. दक्षिण गोलार्धातील हिंदी महासागरावरील तंत्र समजण्यासाठी अनेक प्रयत्न केले जातात. मान्सूनच्या निर्मितीच्या बाबतीत सुरुवातीचे असे एक मत होते की भूखंड सागराची उष्णता ग्रहणशक्ती भिन्न असल्याने काय झाले, भूखंडाचे तापमान जास्त असते व त्या मानाने सागराचे तापमान कमी असते व त्या अनुषंगाने वातावरणामधील हवेच्या दाबामध्ये फरक आढळतो, म्हणून सागराकडून भूखंडाकडे वारे वाहू लागतात. त्यानंतरचा पॉइंट आहे वातावरणामधील संज्ञा. वातावरणा वातावरणशास्त्रातील तर बघा, मान्सूनचे स्वरूप समजण्यापूर्वी आपण वातावरणशास्त्रातील दोन संज्ञा म्हणजे कोणते आहेत ते समजून घेणार आहोत. तर बघा, आंतर उष्णकटिबंधीय केंद्रीभवन पट्टा. तर हिंदी महासागरात विषुववृत्ताजवळ स्थित असलेला कमी दाबाच्या विस्तीर्ण प्रदेशास काय म्हणतात? आंतर उष्णकटिबंधीय केंद्रीभवन पट्टा असे म्हणतात. तर कालमानानुसार या पट्ट्याचे स्थानांतरण होते, यावर मान्सूनचे आगमन व निर्गम याच्यावर अवलंबून असते. त्यानंतर पश्चिम जेट पश्चिमी जेट स्ट्रीम. तर पश्चिम आशियात भूपृष्ठापासून सुमारे तीस किमी उंचीवर वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हणतात? पश्चिमी जेट स्ट्रीम असे म्हणतात. याचाही प्रभाव मान्सून हवामानावर पडतो. पहिला आहे आंतर उष्णकटिबंधीय आंतर उष्णकटिबंधीय उष्णकटिबंधीय केंद्रीभवन पट्टा आणि दुसरं आहे बघा पश्चिमी जेट स्ट्रीम. तर बघा, आता आपण मान्सूनचे स्वरूप कसे आहे ते समजून घेणार आहोत. हेडिंग लिहा, मान्सूनचे स्वरूप.
तर बघा, दक्षिण आशियातील पावसाची कारणे महाशास्त्रीय पद्धतीने अभ्यासली आहे. यामुळे काय झालं, मान्सूनचे थोड्या प्रमाणात समजू शकते. आपण मान्सून मान्सूनच्या पुढील म्हणजे पावसाच्या पुढील बाबीचा अभ्यास करणार आहोत. तर पॉइंट अतिशय महत्त्वाचे आहेत, तर पॉइंट लिहून घ्या. पहिला आहे मान्सूनचे आगमन. मान्सूनचे आगमन आगमन व माणस माणूस माणसांची काय आहे वाटचाल, मान्सूनची वाटचाल वाटचाल. त्यानंतरचा पॉइंट आहे पर्जन्यक्षम प्रणाली, पर्जन्यक्षम प्रणाली पर्जन्यक्षम प्रणाली व मान्सूनच्या मान्सूनच्या पावसाचे वितरण. तिसरा आहे मान्सूनचा खंड, मान्सूनचा खंड. आणि चौथा आहे मान्सूनचे निर्गमन, मान्सूनचे निर्गमन. तर बघा, मान्सूनचे स्वरूप अशा प्रकारे दिलेले आहे. पहिलं म्हणजे कोणतं आहे मान्सूनचे आगमन व मान्सूनची वाटचाल. दुसरा आहे पर्जन्यक्षम प्रणाली व मान्सूनचा पावसाचे वितरण. तिसरा आहे मान्सूनचा खंड. चौथा आहे मान्सूनचे निर्गमन. तर अशा प्रकारे डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, तुम्हाला नोट स्वरूपात देण्यात येईल. त्यानंतर बघा, नैऋत्य मान्सून काळातील पर्जन्य म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. हेडिंग घ्या, नैऋत्य मान्सून काळातील मान्सून काळातील पर्जन्य त्याच्यामध्ये आहे पॉइंट तीनशे सेमीपेक्षा जास्त पावसाचे प्रदेश, तीनशे सेल्सिअस मीटर पेक्षा जास्त पावसाचे प्रदेश. तर बघा यामध्ये काय दिलं, नमस्कार. तर बघा तीनशे सेमीपेक्षा जास्त याच्यामध्ये दिलेलं आहे. तर महाराष्ट्रात कोकण व सह्याद्री पर्वताच्या घाटमाथ्यावर नैऋत्य मान्सून काळात तीनशे सेमीपेक्षा जास्त पाऊस पडतो. कोकणात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्हा तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात नैऋत्य मान्सूनच्या पावसाचे प्रमाण तीनशे सेमीपेक्षा जास्त आहे. तर कोकणातील जिल्ह्याचा प्रत्यक्ष किनारपट्टीचा चिंचोळा भाग वगळता सर्वत्र तीनशे सेमीपेक्षा जास्त पडतो. तर पावसाळ्यात पडतो म्हणून पावसाळ्यात सरासरी पाऊस सिंधुदुर्ग तीनशे एकोणीस, रत्नागिरी तीनशे शेहेचाळीस, रायगड तीनशे चौतीस येथे पडतो. तर एकोणीसशे एक ते एकोणीसशे पन्नास या मानाने एकोणीसशे एक्केचाळीस ते एकोणीसशे नव्वद या कालखंडात सिंधुदुर्ग जिल्ह्यात बेचाळीस प्लस सेमी, रत्नागिरी जिल्ह्यात छत्तीस प्लस सेमी, त्यानंतर रायगड जिल्ह्यात सत्तेचाळीस प्लस सेमी ने वाढ झालेली आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे महाराष्ट्रात नैऋत्य मान्सून काळात जास्त पाऊस पडणारी महत्त्वाची ठिकाणे पुढीलप्रमाणे आहे. तर घाटमाथ्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबोली, त्यानंतर सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर, कोल्हापूर जिल्ह्यात गगनबावडा, रायगड जिल्ह्यात माथेरान तर भिरा, त्यानंतर पुणे जिल्ह्यात खंडाळा, लोणावळा इथे पाऊस पडतो. त्यानंतर नैऋत्य मान्सून काळातील पावसाचे दिवस. तर बघा तीनशे सेमीपेक्षा जास्त पाऊस पडणाऱ्या प्रदेशात एकोणीसशे एक्केचाळीस ते एकोणीसशे नव्वद या कालखंडात सर्वात जास्त पाऊस पडण्याचे कोल्हापूर जिल्ह्यात गगनबावडा एकशे चार दिवस आहे. ख-, खालोखाल महाबळेश्वर एकशे दोन दिवस, तर रायगड जिल्ह्याच्या भिरा व माथेरान आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी येथे प्रत्येकी पावसाचे दिवस किती आहेत? अठ्ठ्याण्णव दिवस आहेत. त्यानंतर बघा सन एकोणीसशे एक ते एकोणीसशे एकोण म्हणजे एकोणीसशे पन्नास आणि सन एकोणीसशे एक्केचाळीस ते एकोणीसशे नव्वद या कालखंडातील तीनशे सेमीपेक्षा जास्त पडणाऱ्या प्रदेशातील पावसाचे फेरबदल या पट्ट्यात मंडणगड, लोणावळा, कर्जत, माथेरान, इगतपुरी चारने सेल्सिअसने वाढ झालेली आहे. यानंतरचा पॉईंट आहे दोनशे ते तीनशे दरम्यान पाऊस पडणारे प्रदेश.
दोनशे ते तीनशे दोनशे ते तीनशे सेमी दरम्यान सेमी दरम्यान असणारे प्रदेश असणारे प्रदेश. तर याच्यामध्ये काय दिलं? तर बघा, कोकण किनारपट्टीतील उत्तर दक्षिण प्रत्यक्ष चिंचोळा पट्टा, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर जिल्हा, याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याचा पश्चिम भागातील त्र्यंबकेश्वर, नाशिक तालुक्यातील पश्चिमचा संपूर्ण पेठ तालुका, याचप्रमाणे पुणे जिल्ह्याचा पश्चिम भागाचा वले, कोल्हापूर दक्षिणेकडे चंदनगड चंदगड, विदर्भात गोंदिया जिल्ह्याच्या ईशान्य भागात नैऋत्य मान्सून काळात दोनशे ते तीनशे सेमी पर्यंत पाऊस पडतो. तर नैऋत्य मान्सून काळात कोकण किनारपट्टीलगत व परिसरात दोनशे ते तीनशे सेमी दरम्यान पाऊस पडणारी प्रमुख ठिकाणे आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ला, देवगड, रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरी, हर्णे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे जिल्ह्यात ठाणे, शहापूर, पालघर जिल्ह्यात वाडा, वसई येथे पाऊस पडतो. याशिवाय पश्चिम घाटाच्या पूर्वलगत नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर, पेठ, पुणे जिल्ह्यात तर कोल्हापूर जिल्ह्यात दक्षिणेत चंदगडला दोनशे एकसष्ट सेमी नैऋत्य पासून मान्सून पावसाचे काय नोंद आहे. तर अशा प्रकारे हे पॉईंट दिलेले आहेत, तर हे पॉईंट तुम्ही वाचू शकता. त्यानंतरचा पॉईंट आहे नंबर तीन आहे शंभर ते दोनशे सेमी दरम्यान पाऊस. शंभर ते दोनशे सेमी दरम्यान सेमी दरम्यान पाऊस असणारे प्रदेश पाऊस असणारे प्रदेश. तर बघा, पश्चिम घाटाच्या पूर्वेस उत्तरेला नंदुरबार पासून दक्षिणेस कोल्हापूर पर्यंत असलेल्या अरुंद पट्ट्यात नैऋत्य मान्सून काळात शंभर ते दोनशे सेमी दरम्यान पावसाची नोंद होते. यामध्ये नाशिक, नंदुरबार, पुणे, सातारा व कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागाचा समावेश होतो. नैऋत्य मान्सून काळात ह्याच्यात काय होते तर या पुस्तकात दिलेलं आहे बघा, या पट्ट्यात सर्वात जास्त पाऊस नाशिक जिल्ह्यातील सुरगणा येथे एकशे एकोणनव्वद सेमी पडतो. तर खालोखाल सातारा जिल्ह्यात पाचगणी, कोल्हापूर जिल्ह्यात आजरा, शाहूवाडी, पुणे जिल्ह्यात पोडला, दौंडला आहे तर पौंडला आहे दीडशे सेमी पाऊस पडतो. याशिवाय विदर्भात संपूर्ण भंडारा, गडचिरोली तसेच गोंदिया जिल्ह्याचा ईशान्य तर चंद्रपूर जिल्ह्याचा नैऋत्य भाग वगळता उरलेल्या प्रदेशात नागपूरच्या जिल्ह्याच्या पूर्व भागात शंभर ते दीडशे सेमी पाऊस पडतो. अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागात गाविलगड डोंगररांगेमधील धारणी, चिखलदरा तालुक्याच्या बऱ्याचशा भागाचा समावेश या पावसाच्या विभागात होतो. त्यानंतरचा पॉइंट आहे ऐंशी ते शंभर सेमी दरम्यान असणारे प्रदेश. ऐंशी ते शंभर सेमी दरम्यान सेमी दरम्यान असणारे प्रदेश. तर बघा, पश्चिम महाराष्ट्रात सेमी शंभर सेमी समपर्जन्य रेषेला पंच्याहत्तर सेमी पर्जन्य रेषा असून तो उत्तर दक्षिण दक्षिण पट्टा आहे. तर उत्तरेस नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, अकर्णे, तळोदा, नवापूर तालुका असाच पट्टा नाशिक, जळगाव, पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात आहे. मराठवाड्यात हिंगोली, नांदेडचा ईशान्य भाग, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भाच्या काही भागाचा समावेश होतो. सर्वात जास्त पाऊस नागपूर जिल्ह्यात शंभर सेल्सिअसपेक्षा म्हणजे सेल्सिअस शंभर सेल्सिअस येथे पडतो. खालोखाल वणी, यवतमाळ, वर्धा म्हणजे वर्धा जिल्ह्यात हिंगणघाट येथे अठ्ठ्याण्णव सेमी पेक्षा जास्त पाऊस पडतो. याशिवाय नागपूर, वर्धा, नांदेड, हिंगोली, वाशिम, सातारा, कोल्हापूर येथे पावसाची नोंद आहे. तर अशा प्रकारे आजच्या तासात काय पाहिलं? पावसाळा, नैऋत्य मान्सून वाऱ्याच्या काळातील हवामानाची परिस्थिती, त्यानंतर भारतीय मान्सूनची संकल्पना, वातावरणशास्त्रातील संज्ञा, आंतर उष्णकटिबंधीय केंद्रीभवन पट्टा, पश्चिमी जेट स्ट्रीम, मान्सूनचे स्वरूप मान्सूनच्या स्वरूपामध्ये दिलेले आहे, मान्सूनचे आगमन व मान्सूनची वाटचाल, पर्जन्यक्षम प्रणाली व मान्सूनच्या पावसाचे वितरण, पाऊस मान्सूनचा खंड, त्यानंतर मान्सूनचे निर्गमन, मान्सून नैऋत्य काळातील पर्जन्य, तीनशे सेमीपेक्षा जास्त पावसाचे प्रदेश, नंतर दोनशे ते तीनशे सेमी दरम्यान असणारे प्रदेश, नंतर शंभर ते दोनशे सेमी दरम्यान असणारे पाव पाऊस असणारे प्रदेश, तर ऐंशी ते शंभर सेमी दरम्यान असणारे पावसाचे प्रदेश. तर अशा प्रकारे पाहिलेलं आहे. तर बाकीचा भाग आपण साठ ते ऐंशी सेमी दरम्यान असणारे पावसाचे प्रदेश म्हणजे काय ते आता उद्याच्या तासामध्ये समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.